श्री सद्गुरु सत्यदत्त चरणारविंदाभ्यां नमः. पंचमोऽध्याय प्रारंभ. श्री सद्गुरु सत्यदत्त सूत म्हणाले, शरण आलेल्या भक्ताचे रक्षण करणे हे कल्याणकारक पूजा व्रत ज्याने स्वीकारले आहे असा हा परमेश्वर श्री सद्गुरु सत्य dattatrey आहे. याकरिता हे मुनिश्रेष्ठ हो, पुन्हा आदराने त्याचा प्रभाव श्रवण करा. गोदातटी राहणारा हरिशर्मा म्हणून एक ब्राह्मण होता. त्याला वीस वर्षाचा एक पुत्र होता. त्याला जन्मापासूनच गुल्म, आठ वर्षांचा क्षय, तीन वर्षांचा जलोदर, एक वर्षाचा जीर्णज्वर व सहा महिन्यांचा कासयुक्त अतिसार हे विकार होते. तसेच चार महिन्यापासून भगंदरही झाला होता. त्रिदोषाने व्याप्त झालेल्या त्या आपल्या मरणोन्मुख पतीला पाहून अत्यंत दुःखी झालेली त्याची सोळा वर्षाची स्त्री श्री सद्गुरु सत्य दत्तात्रेयांना शरण गेली व म्हणाली, हे सद्गुरो, मला सौभाग्य द्या. माझे पती रोगपीडित झाले आहेत. त्यांना केलेले अतिशय उत्तम औषधोपचारही दुर्दैवाने निष्फळ झाले आहेत. त्या साध्वी स्त्रीने अशी प्रार्थना केली असता श्री सद्गुरू तिच्या घरी गेले. तिच्या पतीला पाहून अवलोकन करून त्या साध्वी स्त्रीकडून श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा करविते झाले. जशी उपासना वाढत गेली तसे ते ते रोग शीघ्र नाहीसे झाले. उपासनेतून प्राप्त झालेल्या ज्ञान वैराग्य सामर्थ्यामुळे तो ब्राह्मण रोगमुक्त झाला. तसेच इहलोकी संपत्ती, संतती, आयुष्य व कीर्ती तसेच श्रीसेवा दास्यभक्ती यांचा लाभ घेऊन उत्तम गतीस प्राप्त झाला. श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांची ही पूजा मनुष्यांना पापनाशक, तुष्टी देणारी, पुष्टी देणारी, भुक्ती व मुक्ती देणारी आहे. श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांच्या कृपेने मी ही पूजा संक्षेपाने कथन करीत आहे. वेदधर्म म्हणाले, हे दीपका, सुतांच्या मुखातून हे श्रवण करून नैमिषारण्यातील महर्षी एकाग्रचित्त होऊन श्रद्धा भक्तिपूर्वक श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा करविते झाले. हे वत्सा दीपका, यज्ञदीक्षा घेतलेले हे महर्षी श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांच्या दर्शनाची इच्छा करून एकाग्रचित्ताने श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांच्या चरणांचे स्मरण करते झाले. नंतर सुखकारक ज्याचा स्पर्श आहे असा सुगंधी वायू वाहू लागला. त्यापाठोपाठ तेजोराशी श्री सद्गुरू सत्य dattatrey स्वमायायोगे प्रगट झाले. उदय पावणाऱ्या सूर्याप्रमाणे तेजोमंडलामध्ये असणाऱ्या श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांना चर्मचक्षूंनी अवलोकन करण्यास ते ऋषी समर्थ झाले नाहीत. नेत्र मिटून ते ब्राह्मण एकाग्रचित्त होऊन हृदयामध्ये हरीची प्रार्थना करीते झाले. आम्हाला प्रभूचे दर्शन कसे होईल असे चिंतन ते ऋषी करीत होते. तेव्हा आकाशवाणी झाली, हे ऋषी हो, नेत्र उघडा. तेव्हा ईश्वराची कृपा झालेले ते ब्राह्मण भगवत स्वस्वरूप पाहते झाले व शुद्धचित्त होऊन स्तुती करू लागले. ऋषी म्हणाले, आपण ऋषी नाही, तसेच वर्णाश्रमचिन्ह धारण करणारेही नाही. आपण त्रिगुणातीत परब्रह्मस्वरूप आहात. आपणच स्वअंशाने हे संपूर्ण विश्व उत्पन्न केले आहे. आसुरी वृत्ती असणारे व मायेने मोहित झालेले लोक आपले दिव्य, उत्तम, सत्य असे तेजोमय रूप जाणत नाहीत. म्हणूनच या संसारात फार श्रमतात. तू या विश्वाची उत्पत्ती, पोषण व संहार करणारा आहेस. प्रत्यक्ष ब्रह्मतत्व तूच आहेस. हे परमात्मन, हे सर्व विश्व ब्रह्मरूप आहे. तू सर्वात्मा आहेस. तुझ्यापासून हे विश्व उत्पन्न होते, तुझ्या ठिकाणी रममाण होते, तुझ्या स्वरूपात लीन होते. पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश, सूर्य, चंद्र व ब्राह्मण या आठ रूपांनी जगन्मय तूच भासत आहेस. तुझे अत्यंत गूढ असे स्वरूप सामान्य जनांना समजण्यास कठीण असून ते जाणण्याविषयी आम्ही जो प्रयत्न केला आणि जे रूप आम्ही जाणू शकलो हा सर्व आपलाच कृपाप्रसाद आहे. हा अनुभव पूर्वपुण्याईनेच आम्हाला आलेला आहे. याप्रमाणे ऋषींनी स्तवन केल्यामुळे संतुष्ट झालेले श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेय त्या ऋषींना सर्व विश्व आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी दाखविते झाले व आपल्या दिव्य वाणीने त्यांना म्हणाले, हे ब्राह्मण हो, तुमच्यावर कृपा करण्यासाठी मी येथे आलो आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा.
तुमच्या अनेक जन्मातील केलेल्या श्रीसेवा दास्यभक्तीमुळे मी तुमच्यावर संतुष्ट झालो आहे. याकरिता तुम्ही अखंड श्रीसेवा दास्यभक्ती घडावी ही श्रीचरणी नम्र विनंती करा. तेव्हा शौनकादी ऋषी म्हणाले, हे देवा, तूच आम्हाला स्वस्वरूपाचे ज्ञान करून देऊन स्वभक्त व शांतचित्त कर, कारण तूच सर्वसाक्षी आहेस. आम्ही काय बोलावे? आपणच आमचा मनोरथ जाणून सर्वतोपरी आम्हाला उपासनेस योग्य करा. श्री सद्गुरू सत्यदत्त म्हणाले, तुम्ही श्रद्धेने मला प्रिय असे जे स्तवन केले ते मनुष्यांना सायुज्यमुक्ती देणारे आहे. हे ब्राह्मण हो, तुम्ही या जन्मीच देहांती मन व वाणीला गोचर न होणाऱ्या माझ्या परमानंद स्वरूप श्रेष्ठ पदाला प्राप्त व्हाल, यात शंका नाही. ही श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा सन्निपात, नेत्ररोग, मेह, कुष्ठ, श्लेष्म, क्षय, ज्वर, वातविकार, पित्तविकार, गुल्मरोग, देशात स्वचक्र, परचक्र इत्यादिकांनी उत्पन्न होणारा क्षोभ या सर्वांचा नाश करील. या पूजेने वंध्या स्त्रीस पुत्र होईल. संकटांनी गांजून गेलेला मनुष्य त्यातून मुक्त होईल. दरिद्री पुरुषाला द्रव्यप्राप्ती होईल. रोग्याला आरोग्यप्राप्ती होईल. मुमुक्षु पुरुषाला सद्गती प्राप्त होईल. ज्याला जे इष्ट असेल ते त्याला यायोगे प्राप्त होईल. वेदधर्ममुनी म्हणाले, दीपका, असे बोलून तेजोराशी देवाधिदेव श्री सद्गुरू सत्यदत्तराज अंतर्धान पावले. हे अवलोकन करून शौनकादी ऋषी अत्यंत आश्चर्यचकित झाले. वत्सा दीपका, असा या प्रभूचा प्रभाव आहे. शरणागतांविषयी दयाळू, स्मरण केल्याबरोबर भक्ताकडे धाव घेणाऱ्या सर्वेश्वर श्री सद्गुरू सत्य दत्तात्रेयांची उपासना श्रद्धापूर्वक करून तूही परमानंदाला प्राप्त हो. इति श्री सद्गुरू सत्यदत्त पूजा पंचमोध्याय.